आज आपले स्वर्गवाशी भाऊजी भाऊ मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आपण सर्व कन्हवाडीतील पंचक्रोशीतील तसेच परळी तालुक्यातील तसेच बीड जिल्ह्यातून तमाम सर्व लोकप्रतिनिधी समाजसेवक इथं उपस्थित आहेत खरं तर फार शोकनसिक आहे की महादेव मुंडे यांची हत्या एवढी निर्गुण झाली त्याची पत्रकार परिषदमध्ये घेऊन आम्ही फोटो दाखवले पर्यायच्या लोकांनी नागरिकांनी तर आधीच फोटो पाहिजे वीस महिने झालं ते आरोपी अजून आपल्याला डिपार्टमेंटला पोलिसांना मिळत नाहीये त्याचा श्रोध होत नाही हत्या कुणी केली ते सगळ्याला माहीत आहे मला दबाव येत आहे तू नाव घेऊ नको मी तर पहिलंच नाव घेतलेलं आहे त्याड्यांना एवढं पण माहीत नाही नाव घेण्याची गरज काय मी तर जबाब देऊन आलो आहे वाईल मी आणि त्याच्या पोरांच्या विरोधात त्यांच्या टोळीच्या विरोधात मी एवढं सांगतो माझा जीव गेला तर मी घाबरणार नाही मला चरित्राचं सांगायला लागले कॅरेक्टरचं सांगायला लागले माझ्या आई वडील माझं आयुष्य माझ्या आई वडिला उद्ध्वस्त करायला चालले होते माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला चालले होते वाल्मिकाड आणि त्याची टोळी तिथं माझी भगिनी तर आयुष्य उद्वस्त केलं ना उद्या आरोपी घटणारच आहे वाल्मिक कराड त्याची टोळी त्याच्या पोरं जेलमध्ये जाणार आहेत पण त्यांचं पती त्यांचं गेलेलं कोण कोण वापस कधीच येणार नाही त्यांना ते आयुष्यभर त्यांची ती खंत राहणार आहे मनामध्ये जखम राहणार आहे पण ताई तुम्ही का महाराष्ट्रातल्या अशा जी वेळ तुमच्यावर आणली हा वाल्मीकरड सारख्या गुंडाने त्याच्या टोळीने तुम्ही महाराष्ट्रात जिथं जिथं वाल्मीकरड आणि ज्या ज्या भगिनीचं कुंकुतल्याच्या वाल्मीकरड ने असन त्या भगिनीचा तुम्ही आवाज बनून महाराष्ट्राची समजसेविक काम करण्यास मी एवढंच सांगतो मी घाबरणार नाहीये मी माघार घेणार नाहीये अह माणसा जीवापेक्षा त्याला काय प्रिय असते मी, मी थें थें एक एक थे, हुँग हुँग ते पहिलंच सांगितलेलं आहे माझ्या रक्तात मी मेलून माझ्या रक्ताच्या ठेंबे पडला तर त्याच्या एक एका रक्ताच्या ठेंबा शेकडो हजारो युवक रस्त्यावर होत्या आणि माझ्या बलिदान माझी क्रांती घडण एक चांगली चळवळ भर न्यायासाठी अव परळीला कुठे ना कुठे काय वाल्मीकरांनी कीड लावून टाकली होती सगळे अधिकारी वाल्मीया कशा असायचे अ परळीचे अधिकारी काय बीड जिल्ह्याचे तत्कालीन कलेक्टर असते किंवा तत्कालीन एसपी असते पोलीस अधीक्षक साहेब असते मग पोलीस अधीक्षक साहेब जाऊन हा प्रकार सांगितला लोक म्हणजे तो अठरा एकोणीस महिने झालं का बोलला नाही अरे मीच आठ नऊ महिने फरार होतो आता तीन दोन महिन्यापूर्वी माझी एंट्री मला पुरावा गोळा करण्यासाठी थोडा वेळ लागला म्हणून पत्रकार परिषद घेण्यासाठी एक दीड महिना वेळ गेला मला जर तत्कालीन अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं असतं तर मी जर लोकशाही पदीचं पालन केलं असतं माझ्यावर खोटे केस झाले असते का माझ्या आईवडल्यावर कुटुंबावर तेवढंच जाऊ द्या ते जर नेमच राहिले असते कायद्याचं पालन केलं असतं तर माझे बहुत हत्या झाली असती का तत्कालीन परळी पोलिसांनी सगळं वाल्मिकराडला दिल तर त्याच्या टोळीला दिल तर म्हणून तरी हत्या झाली ना आणि आज न्याय मागायचं म्हटलं तरी आपल्याला साथ देत नाही टार्गेट केलं जातं आपल्या स्लोपाकडून असं का वाल्मिकराडनी सगळ्यात जास्त वाल्मिकार काय संत होता काय समाजसेवक होता का वाल्मिकराड वाल्मी सगळ्यात जास्त आपल्या समाजाला आपल्या वंदरी समाजाच्या लोकांना त्रास दिला समाजाच्या लोकांच्या हत्या केल्या समाजाच्या लोकांना शोषण केलं आर्थिक शोषण केलं मानसिक छळ केला काय पाहिजे कितीतरी उदाहरणं आहेत भाजी, भाजी वाजी वाजी तर आपण अशा भासीवादी विचारसरणीची जर आपण बाजू कुणी तर ते फार चुकीचं आहे पण नक्की सांगतो किती काय करा खेळ सगळा संपलेला आहे वाल्मिकार कधी बाहेर येऊ शकत नाहीये उलट वाल्मिकराड भविष्यामध्ये तुम्हाला एवढं जिम्मेदारी सांगतो महादेव मुंडे हत्याकांड मध्ये वाल्मिक कराड त्याचा मुलगा श्री कराड अजून त्याच्या टोळीतले मुलं त्याचे मुलं याच्यामध्ये येणार आहेत अजून एखाद्या मटरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे भविष्यामध्ये त्याच्यामुळे वाल्मीकरण ची टोळी सगळी नष्ट होणार आहे वाल्मिकर पहिलीच त्याची राग झालेली आहे अजून कशा प्रकारे समजून सांगायचंय आज मीडिया इथं आहे मी मिडियाला एक वाक्य सांगतो मी कोणतीही गोष्ट तुमच्या पुस्तक पुन्हा नाही हर एक गोष्टीवर बोलणार काल एक तथा कधीच रेकॉर्डिंग व्हायरल झाली बरोबर आहे मग तुम्ही अगोदर का नाही केली आत्ता का केली ठीक आहे ती तथा कधीच रेकॉर्डिंग व्हायरल झाली माझ्या पत्नीचा मला निरोप माझ्या भावापासून निरोप आला मला कॉल आला त्यांनी सांगितलं माझ्यापासून ती रेकॉर्डिंग व्हायरल झालेली नाहीये ती रेकॉर्डिंग मी व्हायरल केलेलं नाही मी मला ठीक आहे चांगली गोष्ट तुमच्यापासून झाली म्हणजे अर्थ काय ही रेकॉर्डिंग टोळीने केली का केली माहीत नाही ही कुणाला मला दावा टाकण्यासाठी केली आता हे तुम्हाला सगळा घटनाक्रम सांगतो ही रेकॉर्डिंग आहे सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची कधीची सात ऑक्टोंबर दोन हजार तेवीस ची त्याच्यानंतर सात ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर किंवा दहा नोव्हेंबर जो एक महिन्याचा पिरियड आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड माझी पत्नी आणि मी आणि अजून एक कथाकथित महिला त्याच्यामध्ये आहे आमचे सगळ्यांची सीडीआर ह्याच्यात काढावी तर म्हणून मी तू क्वेश्चनला बसणार आहे आणि अजून एक सांगतो माझा जवाबामध्ये गोपीनीय जवाब आहे एस पी ला जाऊन विचारा ही, ही रेकॉर्डिंग आली ते एवढं चांगलं झालं ज्ञानेश्वरी ताई एवढं चांगलं झालं त्याचं कारण असं नियती आपल्या सोबत आहे कारण ह्या रेकॉर्डिंगशी निगडीतच आपल्या हत्येशी प्रकारचा संबंध आहे मी एवढं पण जिम्मेदारी सांगतो हे एसटी साहेब होते ना बाळा बांगर राजकारण करतोय बा बांगर राजकारण करतोय साहेब आता तुम्हाला हे रेकॉर्डिंग ऐकव लक्षात आलं असेल मी ज्या जबाबमध्ये उल्लेख केलेला आहे मी जे सर्व सांगितलेलं आहे ते एकदम बरोबर आहे पोलीस अध्यक्ष साहेब तुम्ही आता ते माझा दिलेला जवाब मी विनंती करतो पोलिस अध्यक्ष साहेब आणि साहे एसआयटीला की माझा हा जवाब गोपीने जवाब सार्वजनिक करण्यात यावे आता काय मी मर्यादा ठेवल्या होत्या पण त्या मर्यादा तुम्ही ओलांडून टाकल्या कारण त्या रेकॉर्डिंगच्या निगडीत पण काही ह्या घटनेशी संबंधित येत आहे आणि हे रेकॉर्डिंग व्हायरल कारण असे वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये काही महिला पण बीड जिल्ह्यातल्या सक्रिय होत्या माझं जे काही रेकॉर्डिंग मध्ये नाव जोडलं जाते पण त्या महिलेशी जोडलं जाते ना बाळा बांगडचं नाव त्या महिलेला पण विचारा आणि तर आणा आणि बाळा बांगडच्या तुझे काय संबंध आहेत आणि प्रूफ दाखवा हे जे नाव ना वाल्मिक कराड काय महिला तर त्यांना विचारा बाळाभांगरचे तुमच्या काय संबंध आहेत माझ्या विरुद्ध एक टक्का पण कोणत्या महिले विरुद्ध पुरावा असेल बाळा बाळाभांगर आहे नैतिकतेने वागला बाळा बाळाभांगर चुकीचा वागलाय माझं कोणताही प्रूफ असेल तर मी माझा जीव तुमच्या पुढे द्यायला तयार आहे मी महाराष्ट्रात चेहरा दाखवणार नाही मी माझा जीव देऊन टाकेन तर मी कलंकित होऊन तसा राहणार नाहीये तुम्हाला एक सांगतो मी माझ्यापशी पशी सगळे पुरावे अरे तुम्ही त्या घरगुती विषय आणला हो काय होलावर नवरा बायकोची वाट नाहीत काय घरगुती विषय तुम्ही आणला मी वाल्मिक घराच्या बाहेरच्या सगळे तुम्हाला दाखवतो बारा मांजर पुढच्या आठवड्या पुढच्या आठवड्या पुढच्या महिन्यात पत्रकार मला फक्त विषय भटकायचा नाहीये माझे भाऊजी ज्ञानेश्वरी ताईंचे पती महादेव मुंडे यांच्या हत्येचे जे मारेकरी आहेत वाल्मिक कराडताची टोळी ही जेर बंद झाली पाहिजे माझं ते ध्येय आहे पण मी जिम्मेदारी सांगतो त्या आणि हत्येशी घटनेचा संबंध आहे म्हणूनच वाल्मिक कराडला आणि त्याला टू माहित नव्हतं की गोपीने जबाब काय त्यांना जर गोपीने जबाबची माहिती लागली असेल तर त्यांनी ती रेपोर्टिंग व्हायरल नसती केली तुम्हाला एवढं सांगतो पण पुढच्या महिन्यात माझे पत्रकार परिषद बघा बरं का वाल्या कराड वाल्या वाल्या तुला सगळं काढणार बाईल छाती खोक पण सांगतो सगळं काढणार आहे माझं काय काढायचं काढ मी उद्ध्वस्त झालोय मी संपलोय मी बलिदान द्यायला चाललोय आणि म्हणूनच मी रस्त्यावर उतरलेलोय पण माझी पुन्हा एकदा मायबाप जनतेला विनंती आहे माझ्या मुंडे कुटुंबाशी सगळ्यांनी पाठीशी उभे राहू आमची भगिनी यांच्या सर्वांनी पाठीशी उभे राहावे एवढी विनंती करतो आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती करतो हात जोडून की आपण प्रामाणिकपणे काम करा आता कंटाळा आलाय माहितीये का लोक वैतागलेत आता जे पुणे आवाज उठवत आहे त्याला शिवीगार केली जाते मला काल श्री कराडच्या गार्डने फोन केला त्याचं कहाना कराड काहीतरी आहे त्याच्यावर आता मी एस पी पश्चिम आयुक्तापशी तक्रार द्यायला जाणार आहे बघा मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब तुमचा एक नागरिक तुमचा एक भाऊ बांधर सांगतोय की मला श्रीकरणचा पोर बॉडीगार्ड फोन करून देतोय की तू उद्या परवी परळीच नाही मला मेसेज टाकलाय मी सतीश भाऊला ज्ञानेश्वर ताईला आणि इथं वाटलं तिथे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रार द्यायला तयार आहे पण इथं एस पी साहेबला देतो आमचा परवी पोलिस वर विश्वास कमी येतो म्हणजे <laughs> बघा श्रीयकरड संत आहे का कोण गेला श्रीकारक त्याला लोकांची दयामाया माहितीये तरी जाऊन अभ्यास केले शिक्षण केलंय केलंय का बेट के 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 तू बापाने लोकांच्या हडपल्या लोकांना त्रास दिला एवढा पैसा गोळा केला त्याच्यावर तुम्ही हर आमच्या पैशावर मजा मारता बाळा बांगरचा असं वाय बाळा बांगरचं ठेवलं होतं तुम्ही आमच्या कुटुंबातल्या बावन्न लोकांवर केस केल्या आमच्या कुटुंबातले दहा बारा लोक अटक केले माझ्या आईला पहाट्या अटक केली माझ्या वडिलाला चोरट्यासारखं अटक करून आणलं एल त्यावेळेस ते प्रमुख होते त्यांचा पण सगळ्या रेकॉर्डिंग माझ्यापाशी एवढ्या अधिकाऱ्यांच्या वारी मी चे रेकॉर्डिंग घेत एवढे आहे मी मर्यादित राहतोय अहो मी आज इथं गुप्तनाथ मुंडे साहेबांच्या परळीमध्ये आहे मुंडे साहेब आपल्यासाठी सगळ्यांसाठी आदर्श आहे मी एक सगळं आज परळीत आलोय आणि परळीमध्ये मला बोलण्याची संधी घेतली मी आवर्जून तुम्हाला सांगतो अहो आपले आमचे त्यावेळेसचे नेते पक्षाचे मला जिल्हा अध्यक्ष हे बाळासाहेब आजबे काका जयंत पाटील साहेबांनी त्यावेळेस ते आमच्या धनंजय मुंडे साहेबांनी मला जिल्हाध्यक्ष केलेलं आहे करापासून लवकर जायचा निर्णय मी बाहेर याच्यामुळे घेतला त्याच्यासोबत राहायचं नाही धनंजय मुंडे साहेबांच्या वाईटावर वाल्मिक करार होता मी एक रेकॉर्ड एक रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे मी धनंजय मुंडे साहेबांना आणि त्यांच्या घरच्यांना पाठवून देणार आहे मी जाणार नाही तर एका व्यक्ती पाठवून देणार आहे वाटलं सतीश भाऊ तुम्ही घेऊन दाखवा माझी विनंती आहे वाल्मिक करार काय चाल करतोय की परळीचा आमदार दोन हजार पंचवीस सव्वीस मुंडे साहेबांना संपूर्ण पोटनिवडणूक इथे घ्यायची होती वाल्मिक कराड ला ती रेकॉर्डिंग आहे का पत्र, पत्रकार परिषद आहे थोडक्यात जनतेची पत्रकार परिषद आहे आज बोलायची वेळा म्हणून सांगतोय ती रेकॉर्डिंग आहे आज मी महिलेला बोलतोय आणि त्या महिलेला सांगतोय की मी पुढे कसं कसं काय करणार आहे म्हणजे काय काय होणार आहे त्याविषयी आणि तिथं बाजूला मी बसलोय मी बसतो तुम्ही पण त्याची शूटिंगच करून <laughs> घेतली त्यावेळेस त्यांनी माझ्या काय कुटुंबातल्या अटक केलं त्यांनी बैठक घेतली माझी एकदा मिटवायचे म्हणून ते ज्यावेळेस मिटवायचं म्हणलं त्यावेळेस मी त्याची मोबाईलच घेऊन आलो तो बाजूला गेलो माझा त्या भाऊ मागे फिरत होता त्याचे मोबाईल दाटा माझ्यापाशी सगळे मला हे सगळं उघड्या पडायचा होता वाल्या कराड कसा आहे काय अहो धनंजय मुंडे साहेब तुझे नेते आहेत आमचे पण नेते होते त्यावेळेस नेता हा बापा सारखा असतो तू नेत्याला संपूर्ण चालला अहो काय म्हणजे वाईट काय त्याचं वाल्मिक कराडचं धनंजय मुंडे साहेबांनी काय वाईट केलं तो काहीच नव्हतं ना मला अजून एक सांगा मी आतापर्यंत कधी धनंजय मुंडे साहेबांविषयी एक शब्द तरी बोललो कुठं वाईट कारण मला कुठं धनंजय मुंडे साहेबाचा ह्याच्याशी कोणत्या घटनेत कधी सहभाग दिसला नाही आणि मी पत्रकार परिषद मध्ये म्हणलं मला वाटत नाही त्यांचा कोणत्या घटनेशी संबंध आहे म्हणून आता जे खरे ते आहे उलट त्यांचा पी ए प्रशांत जोशी यांनाच मारण्याचा कट वाल्मीकरांनी रचला होता बाजीराव भाई या धर्माधिकारीला किती त्रास दिला किती लोकांची नावं सांगू बाजीराव भाई या धर्माधिकारीवर फक्त इथं ब्राह्मण धर्म एक का परिषद काहीतरी घेतली म्हणून फक्त बाजीराव भाई यावर केली कोटी मी साक्षीदारी त्या गोष्टीचा अजून काय काय गोष्टी सांगू हे लक्षात घ्या जे काय वाल्यावादी विचारसरणीचे लोक आहेत की बाळा बांगरला काही आणलं म्हणून बाबांनो बाळा बांगरचा जीव गेला बाळा बांगर गेला तरी मारता मारत मला फासावर पण जर तुमचं राज्य आलं जर कुठं नियट सरकार काही नसेल लोकशाही मला जर फासावर पण जायची वेळ आली तुमच्या राज्यात तरी मी सांगतो मी फासावर जायच्या आधी मला शेवटची इच्छा विचारली काय तर मी एवढी सांगत की मला वाल्या कराडची सगळी पोल आणि त्याची सगळी सगळी पोल खोल करायचा शांत प्रश्न आता काय मला त्रास द्यायचा द्या आणि ह्या लढाईमध्ये मी लढत राहणार आहे माझा जीव काय होईल ते होईल त्याची मी सजा तयार आहे बस मला इथं बोलण्याची संधी भेटली त्याच्याबद्दल आभारी आहे पण माझी विनंती आहे आमच्या आपल्या सगळ्यांनी त्यांचा पाठिंबा असेल पण सगळ्यांनी रस्त्या उतरून महादेव मुंडे कुटुंबांना पाठिंबा द्यावा आपले टीपी मुंडे सर असते आपले पी मुंडे सर माझ्या वडिलांचे मित्र आहेत पुढचंद कराड भाऊ माझ्या मित्रांचे वडिलांचे मित्र आहेत जेवढे कुणी परळी तालुक्यातील अं प्रस्थापित पुढारी आहेत त्यांचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव आहे त्या सगळ्या जनतेतील पुढील लोकप्रतिनिधीला विनंती करतो की सगळ्यांनी उतरून माझे मुंडे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करावेत आणि बाळा बांधार माझ्या किती पोल खोला किती काय करा मी माघार घेणार पुन्हा एकदा शिंदे सांगतो एस पी साहेबाला माझा गोपीने जवाब जो घेतला होता त्या दिवशी वाल्मिकारांनी विरुद्ध कसे कसे षडयंत्र असले ते षडयंत्र बाहेर येण्यासाठी बर का ते यंत्र बाहेर येण्यासाठी माझा जवाब हा सार्वजनिक करण्यात यावे मी जवाब पाच जुलैला दिलाय ना मग काल तुम्ही रेकॉर्डिंग व्हायरल करताना तर ठीक आहे व्यक्तिगत रेकॉर्डिंग आहे पण त्या रेकॉर्डिंगशीच मी सांगतोय की या घटनेचा पण तत्कालीनचा संबंध आहे आता सीडीआर मध्ये सगळं निघणारच आहे ना कुणी कोणाला कॉल केलेले काय आहे म्हणजे मग कोणत्याही अशा अनोळखी ओळखी पण बाहेरच्या जिल्ह्यात आहेत त्यांचा पण आम्ही खुलासा लवकरच करणार आहोत पण माझ्या मुंड्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळे तत्पर आहोत इथं हजारोच्या संख्येने उपस्थित आहात आपल्याला तोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही

सुरुवातीला सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आहे की आम्हाला यायला उशीर झाला पुढे अडचण होत्या म्हणून यायला उशीर झाला तर तो सगळ्या गावकऱ्यांना मी एक आवाहन करतो माझ्या भावाला ज्या लोकांनी संपवलं लो तर इथल्याच माती तुझे होता माती लक्षात घ्या किती माती येते माती बाहेरची नाही जिल्ह्यातली नाही आणि जे तुम्ही आज करायला लागला ते माझे मी स्वाभिमानात सांगतो आज देखील आमच्या गावकरी आहेत पंजीवनी काही त्या सकाळपासून पाहिलेल्या आहेत तर मला हो ती तीन दिवस गावाने काय केलंय न्यायासाठी हे तरच माहित नव्हतं मला एका गायबर बसवलं होतं मला माझ्या गावात जी हत्त केली होती ती म्हणजे काय माझ्यावर दुःखाचा डोंगर होता काय गावावर होता ह्याचं तुम्ही म्हणजे असं इमॅजिन करू शकत नाहीत की काय परिस्थिती होती भयानक जे आज तुम्ही ज्ञानाश्री त्यांच्या सोबत उघडलात सगळे जेवढे लोक मला ऐकतात किंवा जेवढे लोक इथं आले त्यांनी शपथ घ्या त्यावेळेस तुम्हाला वीस महिन्यापूर्वी जे जमलं नाही ते याच्यानंतर कमीच करूया आता ती भगिनी मानुष्पाई त्याच्यानंतर काही त्यांच्या न्यायाच्या भूमिकेमध्ये न्याय मिळेपर्यंत आपल्याला कुणाला घाटायची नाही आपल्याला कुणाला अडचण आणायची नाही आपल्याला ज्यांनी आरोपी ज्यांनी आरोपी त्यांच्या संपवलंय ज्यांनी आमच्या भगिनीला कपा कपवा कपवावरचं कुंकू बसलंय ज्यांनी आमच्या मूळभरीचं कायमचं चवडलं छत्र निवडून नेलंय ज्यांनी सगळं गाव फोडक केलं ज्यांनी सगळे लेकर वगैरे पाडले त्या लोकांना त्या आरोपींना आपल्याला शिक्षा द्यायची तुम्ही आतापर्यंत माझं जो स्टेटमेंट बघितलं असेल असेल की यांना उलट्या सुल्ट्या भाषे पतीच्या भाषे आपल्याला जो न्याय दिलाय आपल्याला जो म्हणजे न्याय घ्यायचा अधिकार दिलाय जे संविधानिक पद्धतीने जायचं आपल्याला शिकवलं त्याच न्याय जायचं तरी आपण आपले जीव परंतु आपण कोणाला त्रास नाही बघणार या आरोपींशिवाय आणि एकही आरोपी सुटणार नाही काही आरोपीला शिक्षा भेटल्याशिवाय राहणार नाही हे मात्र मी तुम्हाला सांगतो तुम्ही गाववाले ज्या पद्धतीने आज मला शोधता पाठीमागं उभा राहिला तसं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो तर ती इथे माझ्याकडे आले होते म्हणजे चर्चा झाली चार तास सगळ्या गोष्टीची तर बघा इथल्या मातीला कोणी बदनाम करत नाही इथल्या मातीला बदनाम करणारे आता थोड्या वेळ थोड्या वेळापूर्वी इथल्या लोकप्रतिनिधी निधीचं बद्दल हे बोलले परंतु एक सांगतो तुम्हाला मी माझा दोन पंधरा वर्षापासून तर होता परंतु मी जर काय खोटे बंद केले असते नबाडे केले असत्या चोरे केले असत्या तर त्याला कारणभूत भुट कोण होत माझा होता परंतु मी कसं नाही केलं माझी पण थोडी जिम्मेदारी असते की माझ्या भावानं जे गावचे सरपंच आहे त्याच्या पाठी आपलं पण नाव चांगलं असावं आपण पण त्यांना साथी द्यावं तर इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते जर हातभर करत असतो की आम्ही याच्यात नाही तर मला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही परंतु हे फक्त तुमच्याच म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत तुमच्या जीवावरच मी सगळ्या केलं हे तुम्हाला मान्य करावं लागेल त्या माताचं मी कारण का तुम्हाला जसं चुकीचं करता आलं एवढं भूल करता आले शोषण करता आलं सगळ्या गोष्टीचं तसं तुम्हाला चांगल्या गोष्टी पण करता आल्या असत्या आणि या मातीला सुधारता आलं असतं तर या निमित्तानं आम्ही मी एवढा शब्द देतो की माझा भाऊ संतोषांना देशमुख तुम्ही बघितलं नाही आज मला बरेचसे लोक म्हणतात की आता काय चाललंय आपलं केसचं वगैरे मला एका गोष्टीचा गर्व आहे की माझे जवळ तरी सत्तावीस तास पहिल्या दिवशी सात ते अकरा सात ते एक आणि दुसऱ्या दिवशी नऊ ते साडे दहा असं सत्तावीस तासाचं आंदोलन कुणाला म्हणजे आजारी होत्या महिला किंवा म्हातारे लोक होते त्या लोकांना सांगितलं तरुण पार नाही की तुम्ही घरी जा आम्हाला उठायचं नाही आमच्या गाडीनं अंगावर गाड्या घालू गार द्या आम्हाला मारू द्या पण आमच्या माणसाला आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही तसं आता यानंतर आपल्याला याच पद्धतीनं आणि ह्या आपल्याला मग घ्यायचाच आहे आरोपी सगळ्यांना आहेत बाळाजीचा जॉब देखील आलेला आहे दे त्याच्या पद्धतीने जरी तपास केला तरी सगळं सापडत त्याच्याकडे सगळं कारण का त्यांना ज्यावेळेस कळ चुकीचं करतायत त्यावेळेस ते साईड बाय झाली आणि त्याच्यानंतर ते आपल्या भूमिकेत आले सगळे पीडित आहेत आपण ज्ञानेश्वर आजी परिस्थिती आहे एक पती नाही त्यांना माझं हो नाही आमचं दुःख हे तुमच्या वर घेतलंय नाही म्हणून तुम्ही सगळं घर पावसात इथं बसलाय मी देखील इथे बसणार आहे जोपर्यंत आपल्याला ट्रस्ट काही आश्वासन घेत नाही मी माझ्या भावाच्या लढाईत तीन दिवस नव्हतो पण मान्यसुद्धा सोबत आलोय ज्या ज्या वेळेस त्या हात मारतील किंवा ज्या ज्या वेळेस मला वाटेल की आपल्या बघीमध्ये आपली गरज आहे त्या वेळेस आम्ही असं की त्या तीन महिन्यामध्ये चार्जशीट दाखल झालं सगळे आरोपी मध्ये घातले आणि ते बाहेर येणार बाहेर येणार बाहेर येणार असं म्हणत होते तर बाहेर आले तरी सगळ्यांना माहित आहे परिस्थिती काय आहे आणि येणार आहेत का नाही तुम्ही बोलून दाखवत नगरी बघत राहा तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल की हे काय होणार आहे हे अटक होणार का नाही मसाजोगवाले लोक काय करतात भू काय करते जीव जाण्यासाठीच आपण रस्त्यावरच लावणी शरीत आहे जाऊ द्या जीव आपला लोकांना महाराष्ट्राला कळेल की एक पत्नी नवऱ्यासाठी काय लढली एक भू नव्यासाठी काय लढलं आपला जीव जाऊ द्या परंतु आपण इतिहासातच आपल्या इतिहासात जर होणार की जायला तमिळनाडू इथे शिवली आणि आता ह्या घटना रोखण्यापासून सगळे जिम्मेदार तुम्ही नव्हत तुम्ही घटना इथे घडू देऊ नका आमच्या इकडे केस तालुक्यामध्ये सगळे अठरा गडगाधी जे आहेत आमच्यावर एकमेकांवर कोणाची एम सी पण नाही इकडे तुमच्या इकडे सगळा चालू राहा गंभारी समाज मराठा समाज आमच्या इकडे मजूर आहेत तुम्हाला प्रामुख्याने सगळ्यांना सांगतो मी ते वर्ष आहे मुंडे नावाचं कुटुंब आहे माझ्या वीस लोकांचं ते मला जे शेतात तेवीस वर्षापासून माझं शेत कसतं त्याने टिकवलेलं आणि खातो थोडं इंटर आहे तुम्ही या तिकडे बघायला आणि हे लोक माझ्या प्रकार मला भावाच्या प्रकार मला जातीत म्हणत असे मी मागच्या दहा वर्षापूर्वी हे सगळ्या पट्ट्यामध्ये मुक्कामाने म्हणून घ्यायचो धर्मापुरी हळमला हिळमला पट्टी वडगावला सगळे माझे मित्र कंपनी होते त्या लोकांनी जातीत आणायचा प्रयत्न केला जाती जाती भांडण लावायचा प्रयत्न केले पण यांना कुठेच काही भेटलं ना, नाही म्हणून हे हातवरी दोन गोंद्रे झाले की आम्ही नाही परंतु सगळी घटना जी घडल्यात सगळ्या वाईट गोष्टी घडल्या त्याला कारण हे लक्ष द्यायला पाहिजे खाली चाललेत आहे जसं मूळ म्हणून आम्ही सिद्ध झालो गावकऱ्यांनी ग्रह आणि गळू आहे तसा गावकऱ्यांनी सिद्ध केलं की आमचा तो लोकप्रतिनिधी आम होता एक इमानदार माणूस होता एक निष्कास होता तसं तुमचं काम होतं तुम्ही इव्हेंट करतो जर आलात तर हे चुकीची गोष्ट तुम्हाला त्या गोष्टीसाठी लोकांनी दिलेलं नसते तर मी जास्त माझं वाढत चाललेलं जे बोलणं ते बंद करतो कारण का आजच मी एवढ्या जास्त प्रमाणात बोललो असत त्याच्यानंतर सगळ्यांमध्ये मला सांगतो सगळ्यांनी ज्ञानेश्वरी ताई दशमी कुटुंबाची पाठीमागत ठामपणे आहे आपण हे सगळं राजकीय आपण बसणार आहोत तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायचे धन्यवाद